नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. दुर्गवीर प्रतिष्ठान ही संस्था गेली पंधरा वर्ष महाराष्ट्रातील अपरिचित गडकिल्ल्यांवर सातत्याने संवर्धनाचं काम करत आहे, आपल्याला माहीत असेलच. आज आम्ही आहोत खेडमधील महिपत गडावर. या महिपत गडावर गेली तीन वर्ष आम्ही दुर्गवीर श्रमदानाच्या माध्यमातून संवर्धनाचं काम करत आहोत. या गडाचा विस्तार खूप मोठा आहे. या गडावर ज्या असंख्य वास्तू आहेत आज देखील संवर्धनाच्या प्रतीक्षेत आहेत. काही वास्तू या काळाच्या ओघात नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. आज या ठिकाणी मी उभा आहे, माझ्या मागे पाहू शकता आपण, हा आहे महिपत गडावरील खेड दरवाजा. हा जर दरवाजा आपण पाहिला, या ठिकाणी पूर्ण दगड आणि माती यामध्ये गाडल्या गेलेला हा दरवाजा होता आणि आम्ही गेले दोन दिवस या दरवाजावर श्रमदान करून खूप सारी माती आहे, दगड आहेत, हे वेगळे केलेले आहेत आणि हा दरवाजा पूर्णपणे मोकळा केलेला आहे. तर मी आपणास आवाहन करतो की आपण देखील या कार्यात सहभागी व्हा आणि हा महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा वैभव जपण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.
आपणा सर्वांना विनंती, आव्हान, या गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी आपण पुढे या. आपण दुर्गवीर व्हा.